आजचं जे मैदान आहे ते आमचे पाहुणे आणि आमचे भाऊ असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आणि प्लस उद्याच्या राजकीय भविष्याच्या वातावरणात निर्मितीकरता हे आजचं हे टेज आणि हे कार्यक्रम आजचा घेतलेला आहे. उद्या भावी पंचायत समिती आहेत का जिल्हा परिषद सदस्य आहेत हे शंभर टक्के मी सांगू शकत नाही, पण त्याच्या निमित्तानं तर मी म्हणू शकतो. आणि ते आज निम निमित्त आहे. एवढं भव्य दिव्य मैदान सकाळपासून चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि आता फायनलचा फेरा शेवटचा होत आहे. सकाळी परमानंद पडळकर वगैरे सगळे आलेले होते, शेठचे मान्यवर सगळे आता थोड्या वेळाने येणार आहेत. संध्याकाळी मोठा जंगी गजाचा नृत्य नृत्याचा नृत्याचा कार्यक्रम आहे. तसेच बाळोमाच्या ता ह्याच्यातली सुद्धा लोक येणार आहेत. वाढदिवस पण मोठ्या प्रमाणात साजरा मोठा होणार आहे. आणि बैलगाड्या सकाळपासून बघतोय आपण, स रणजित निंबाळकर सर सर्जा, बुलढाण्याचा बब्या, घरणिकीचा राजा, तसेच ओगलेवाडीचा तेजा असे नामवंत बैल आज आमच्या नंदुभाऊच्या वाढदिवसानिमित्त मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. मी सगळ्यांचं मनापासून आभार आहे. एवढं मैदान आणि एवढं पब्लिक, थोडक्या बक्षिसामध्ये एवढं मोठे पब्लिक येणं हे नंदुभाऊला वाढ पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त खूप मोठ्या शुभेच्छा आहेत. ह्याच्यापेक्षा वेगळं भरपूर भरवतील, कोण दोन लाख तीन लाख ठेवतील, पण एक लाख रुपयाचं बक्षीस सुद्धा असून सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात पब्लिक मी पहिल्यांदाच बघतो. मी भरपूर लांब लांब जातो बघायसाठी, पण आज एवढं मोठं मैदान हे पहिल्यांदाच मी बघतोय. आणि माझ्या बेरगवाडी ग्रामस्थाच्या वतीनं व माझ्या कुटुंबियाच्या वतीनं नंदुभाऊंना कोटी कोटी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि भावी वाटचाली शुभेच्छा. मी शंभर टक्के वैभव पाटलांचा कार्यकर्ता आहे. आज कोण तर म्हणत असेल तर बी जे पीचा कार्यक्रम आहे, मी पाहुण्याच्या निमित्तानं आहे. मी कोणत्याही अशा मतभेद राजकारणामधला माणूस नाही. मी कट्टर सदाभाऊंचा प्रेमी आहे आणि आज नंदुभाऊंच्या ह्याच्यासाठी केवळ इथं मी आज उपस्थित राहून त्यांचं मार्गदर्शन मला सुद्धा लाभलंय. ह्या आठ दहा दिवसात मी बघतोय त्यांचं उत्कृष्ट नेतृत्व पुढं समाजाला उपलब्ध होईल असं मला वाटतंय. आणि पुढील वाटचालीस नंदुभाऊ तुमच्याबरोबर आम्ही जरी तुमच्या बी जे पी पार्टीमध्ये नसल, वैभवदादाचा कार्यकर्ता म्हणून आज तुम्हाला शब्द देतो, उद्या भावी जिल्हा परिषद पंचायत समिती असेल तुमची आमची युती शंभर टक्के होईल, कारण का बाबर गटाला विरोध शंभर टक्के इथं होतच, त्यामुळं आम्ही तुमच्याबरोबर राहील एवढ्याच आमच्याकडून शुभेच्छा. आणि पन्नासावा जसा वाढदिवस केला तसाच पुढील एकावन्न वाढदिवस ह्याच्यापेक्षा मोठं मैदान घ्यावं एवढ्याच आमच्या शुभेच्छा.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.